नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Maharashtra शासनाच्या ग्रामविकास व पंचायतराज विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान या उपक्रमाचा शुभारंभ आज आळसंद येथे आमदार सुहास अनिलभाऊ बाबर यांच्या हस्ते करण्यात आलाय. या उपक्रमाचा मुख्य उद्देश राज्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीला आर्थिक, प्रशासकीय आणि तांत्रिकदृष्ट्या सशक्त बनवणे. या अभियानाच्या माध्यमातून गावांचा सर्वांगीण विकासाला गती देत शासकीय योजनांचा लाभ थेट ग्रामस्थांपर्यंत पोहोचवणे हा आहे. ग्रामपंचायतीच्या कामकाजात पारदर्शकता आणणे, निधीचा काटेकोर आणि जबाबदार वापर करणे, तसेच डिजिटल गव्हर्नन्सला प्रोत्साहन देऊन ग्रामशासन अधिक प्रभावी आणि लोकाभिमुख करणे यावर या उपक्रमाचा भर आहे. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांचे बैलगाडीतून पारंपरिक वाद्यांच्या गजरात स्वागत करण्यात आले. शुभारंभाप्रसंगी आमदार बाबर म्हणाले, ग्रामपंचायत ही लोकशाहीची पायाभूत संस्था आहे. गावाचा शाश्वत विकास साधायचा असेल तर योजनांची प्रभावी अंमलबजावणी आणि डिजिटल गव्हर्नन्स आवश्यक आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानामुळे गावागावात विकासाची नवी दिशा मिळेल. या मोहिमेला प्रत्येक ग्रामस्थांचा सहभाग महत्त्वाचा आहे. या कार्यक्रमात महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. ग्रामपंचायत स्तरावरील महिला प्रतिनिधींनी कार्यक्रमात सक्रिय सहभाग नोंदविला आहे. महिलांच्या या उत्स्फूर्त प्रतिसादाचे कौतुक करत आमदार बाबर म्हणाले, गावाच्या विकासात महिलांचा सहभाग हा अत्यंत महत्त्वाचा आहे. स्वयंसहाय्यता गट आणि महिलांची नेतृत्व क्षमता ग्रामीण भागाच्या प्रगतीला नवी दिशा देते. आज इतक्या मोठ्या संख्येने महिला उपस्थित राहिल्याबद्दल मी आपला मनःपूर्वक आभारी आहे. कार्यशाळेत अधिकारी मंडळींनी शासकीय योजना, निधीचा प्रभावी वापर, पारदर्शक कारभार आणि डिजिटल पद्धतीने ग्रामपंचायतींचे कामकाज या विषयांवर सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी तहसीलदार योगेश्वर टोंपे, गटविकास अधिकारी संताजी पाटील, जिल्हा कृषी अधिकारी संतोष वेताळ, विस्तार अधिकारी वसंत माळी, सरपंच अजित जाधव, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.